काश्मीरमधील पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध देशभरातून व्यक्त केला जातोय. कोल्हापुरातील जमियत उलमा-ए-हिंद मौलाना अर्शद मदनी शाखेकडून आज कावळा नाका परिसरात तीव्र निदर्शनं करत केंद्र सरकारकडे कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. काश्मीरमधील पहलगाम इथं अतिरेक्यांनी केलेल्या बेछूट गोळीबारात सत्तावीस निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झालेत. या हृदयद्रावक घटनेचा तीव्र निषेध करत आज कोल्हापुरातील जमियत उलमा ए मौलाना अर्शद मदनी शाखेच्या वतीनं ताराराणी चौक कावळा नाका इथं तीव्र निदर्शनं करण्यात आली. या निदर्शनांमध्ये पाकिस्तान विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली आहे. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान जलादो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. झालेला हल्ला अत्यंत अमानुष असून आपल्या भारतीय बांधवांवरचा हा आघात खपवून घेतला जाणार नाही. केंद्र सरकारनं या हल्ल्याचा बदला घेतला पाहिजे आणि हल्लेखोरांवर कठोर कारवाई केली पाहिजे, असं जमियतचे अध्यक्ष मौलाना अझहर सय्यद म्हणाले. हल्लेखोरांना तत्काळ शिक्षा व्हावी आणि पीडित कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी केंद्र सरकारनं युद्धपातळीवर कठोर पावलं उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या निदर्शनांमध्ये मुफ्ती गुफरान कासमी, हाजी समीर उस्ताद, हाजी जावेद शेख, गुलाबबाई मुजावर, मौलाना इम्रान सय्यद, हाजी सद्दाम पांगिरे, मेहबूब म्हालदार आणि इमाम शहजादा यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.